नवरात्र महोत्सवामधील आज आहे पाचवी माळ आणि आजचा कलर आहे हिरवा. हिरवा कलर हा निसर्गाचा तसेच चैतन्य आनंदाचं प्रतीक मानला जातो. आणि आज या ठिकाणी बघू शकता पाठीमाग आईसाहेब आहेत आणि आज आपल्या शेजारी. नमस्कार, तुमचं नाव?
माझं नाव किरण चव्हाण.
तर आज काय सांगताल बरं, आज हा नवरात्र महोत्सवामध्ये तुमचं जे हे मंडळ आहे कशा प्रकारे काम करतं?
अतिशय उत्सुकतेने सगळी जे युवक वर्ग आहे तो काम करतो आणि आपण या 9 दिवसाच्या जो घटाचा नवरात्रीचे दिवस असतात त्या सर्वजण मन झोकून आणि नवीन म्हणजे चैतन्याने सगळे काम करतात आणि म्हणजे कोणाला सांगावं लागत नाही की हे काम कर, ते काम कर.
आणि हे मंडळ जातं किती वर्ष आहे?
मंडळाचं 41वं वर्ष आहे.
आणि आता ह्या नवरात्र महोत्सवामध्ये जे आता 9-10 माळ आहे त्यामध्ये तुमचे कार्यक्रम काय काय असतात?
कार्यक्रम कालच होम मिनिस्टरचा झाला. क्रांती मळेगावकर म्हणजे ते सिने म्हणजे काय ते म्हणतात अभिनेता आहेत, त्यांचा कार्यक्रम झाला आणि आपण जवळजवळ त्या कार्यक्रमाला 2 लाखापर्यंतचे बक्षीस दिले.
अभिनेता आहे. अच्छा,
म्हणजे त्याच्यात होता फ्रीज, साधारणतः त्याची किंमत असेल 25 ते 30 हजार रुपये, पिठाची चक्की होती आणि माझ्या कलरचा टीव्ही होता एक 50 इंची स्मार्ट टीव्ही, LED TV.
सामाजिक कार्यामध्ये भरपूर सध्या आता तुमचे कार्यक्रम आहे.
हो हो, भरपूर. आमचा ग्रुप असतो की आम्ही ब्लड डोनेशन करतो. परत आम्ही ह्या दसऱ्या दिवशी आमचा भोजनाचा कार्यक्रम असतो. साधारणतः 3 ते 4 हजार लोकांचं आमचं जेवण असतं, व्हेज, एकदम व्हेज.
धन्यवाद.
आणि
आई राजा सदानंदीचा बोल भवानी माता की.
जय.
आई राजा ये ग अंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. आई राधा उध उध. ये ग अंबा गोंधळाला आवाज घुमू लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला. हो मारीला मंडपदारी केला थाट माट, ये ग गोंधळाला अंबा सोडून बाले घाट.
काळोख अंधाराची अंबाबाई असली जरी रात, ड्युटीचा प्रकाश आई झाला लखलखाट. लागली आस आई तुझा लळा लागला, लागली आस आई तुझा लळा लागला. अंबाबाई ग तुझा संबळ वाजला, अंबाबाई ग.